नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या शुभ दिवसाच्या म्हणजेच आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जीवनात सुख, शांती, भरभराटी आणि आरोग्यमय जीवन लाभो हीच विठुरायाचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचा हा स्पेशल दिवस, त्यातच आज रविवार असल्यामुळे सोन्याहून सुंदर असा दिवस झाला होता आणि मी चाललो आहे सहकुटुंब आमच्या घराशेजारी असलेल्या विठ्ठल मंदिरात. रोज खाली खाली असणारं हे मंदिर आज भक्तांच्या सागराने अगदी भरून गेलं होतं. अतिशय दूरवरून लोक या मंदिरात आले होते विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी. अतिशय शिस्तबद्ध लाईनमध्ये सगळेजण उभे होते. श्रद्धेचा महासागर, भक्तीचा अपार झरा आणि विठ्ठल नामाचा अखंड गजर या सगळ्यांनी भारलेल्या पवित्र आषाढी एकादशीचा आज महादिवस. पंढरीच्या विठोबा माऊलीला मनोभावे न नतमस्तक होण्याचा, आपले दुःख चिंता विसरून हरिपाठात विलीन होण्याचा हा दिवस. लाखो वारकरींच्या पावलांनी पंढरपूरची वारी सजते, तर मनामनात भक्तिरस फुलतो. आषाढ शुद्ध एकादशी ही आपल्या संत परंपरेची, समतेची आणि सहिष्णुतेची शिकवण जपणारी भावना परंपरा आहे. या दिवशी विठ्ठलाच्या चरणी वाहिलेली प्रत्येक प्रार्थना नवी उमेद, नवा विश्वास देत असते. संसाराच्या गडद काळोखात आशेचा दीपक लावणारा हा उत्सव आपल्याला प्रेम, शांती आणि सदाचाराची वाट दाखवत असतो. आजच्या दिवशी तुम्हालाही कोणाला मंगलमय शुभेच्छा द्यायच्या असतील तर या व्हिडिओच्या कमेंट्सच्या माध्यमातून नक्की द्या. आपल्या प्रियजनांना सर्वांना या आजच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, असा हा माझा विठोबा राया.
पंढरीच्या वारीला जरी जाता आलं नाही, पंढरपूरला जाता आलं नाही, तर लोक आजूबाजूच्या आपल्या आजूबाजूच्या परिसरात असलेल्या मंदिरामध्ये नेहमी भेट देत असतात. मित्रांनो, जर प्रापंचिक कारणामुळे जर तुम्हाला शक्य झालं नाही, पंढरपूरला जाणं शक्य झालं नाही, तर त्याचा प्रतिकारात्मक असा विचार म्हणजेच त्याला पर्यायी विचार म्हणून आपण आजूबाजूच्या परिसरात असलेल्या मंदिरामध्ये जात असतो. मित्रा मित्रांनो, देव हा भावाला भुकेलेला असतो, भक्तीला भुकेलेला असतो. तो आपले कर्म पाहत असतो. तुमचं कर्म चांगलं असेल तर त्या कर्मातून तुम्ही मला साथ घातली तरीही चालेल. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, याप्रमाणे ज्या संत सावतामाळी म्हणतात की शेती हे माझं कर्म आहे, या कर्मातून मी शेती फुलवून विठुरायाला साथ घालीन तर माझ्यासाठी ते भाग्याचं आहे. विठ्ठल विठ्ठल नाम तुझे ओटी, पाऊले चालती वाट हरीची. तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकरा अलंकारापुरी आज भारावली. आषाढी एकादशीच्या दिवशी श्री विठ्ठलाच्या चरणी अपार श्रद्धा ठेवून मनातील सर्व दुःख चिंता दूर होवोत. तुमचे आयुष्य भक्ती, प्रेम आणि समाधानाने भरून जावो. जय जय विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. जीवनात जर शांती हवी असेल तर हृदयात विठ्ठल असायला हवा. आषाढी एकादशीच्या दिवशी त्या श्रीहरीच्या कृपेने तुमचं जीवनच मंगलमय होवो, हीच विठ्ठलाचरणी प्रार्थना. विठ्ठलाबद्दल निर निरपेक्ष प्रेमभाव हे असाधारण बळ प्रदान करणारे ठरते. आषाढी एकादशीच्या लाखो लोक विठोबाचे दर्शन घेण्यास मंगलमय वारीत सहभागी होतात. त्याचे एकत्र कारण विठ्ठलाचे प्रेमस्वरूप नाम. विठोबाचे नाम सुलभ सोपारे, तारी एकसरे भवसिंधू. येणाऱ्या प्रत्येकावर समभावाने प्रेम करणारा व भवसिंधू तरून जाण्यास तळमळीने साह्यभूत होणारा विठ्ठल हाच सकलांचा आधार ठरतो. हरिस्मरण हाच मुख्य धर्म आहे असे मानणे व त्यानुसार आचरण करणे मानवास सात्विक बनवते. अशा हरिभक्तांच्या मनात हरिचिंतनाची सहज स्पंदनाने भूमंडलातील अमंगलाचे अघमर्षण व मांगल्याचे प्रक्षेपण करत असते आणि तेही निरपेक्ष आणि अविरत. कलियुगात अशा ज्ञात अज्ञात हरिभक्तांच्या पुण्यप्रेमाने सन्मार्गाने जाणाऱ्या अपयशाच्या महाद्वारात उभे राहून हरिनिष्ठ राहण्याचे अभेद बळ मिळत असते. यशापयश यशापयशाच्या ले आलेखावरून आपल्या भक्तीचे किंवा हरिकृपेचे मूल्यांकन आपण करू शकत नाही. मनातील संतुलित आंदोलने, अनामिक भय, सर्वसामान्य संपत्तीचे सालंकृत असूनही निद्रादेवीची अवकृपा व सतत समाधानाचे बीज बीजारोपण या लक्षणाच्या यादीत चढत्या भाजणीने होणारी वाढ थांबणे हेच आपले उद्दिष्ट असणे अगत्याचे आहे. कारण विठ्ठलाचे स्वरूप जर शांताकारम आहे, आम्ही अल्पसंतुष्ट मनोवृत्तीचे पुरस्कार करत आहोत असे कदापि समजू नये. नित्य स्पर्धेतील सर्वोत्तम स्पर्धक अशी आपली ख्याती जरूर असावी, मात्र त्याचबरोबर शाश्वत सर्वोत्तमाचा ध्यासही असावा आणि त्यासाठी आषाढी एकादशी हा अत्युत्तम मुहूर्त आहे हे वेगळे सांगावयास नको. मित्रांनो, अशा प्रकारे आपला लाडका विठुराया आणि या विठुरायाच्या दर्शनासाठी जमलेले हजारो भाविक हेच आपल्या धर्माचं एक वैशिष्ट्य आहे. आपल्या धर्मातील अनेक जे भावनेचे गुंफण असतात त्याचं हे वैशिष्ट्य आहे. परत एकदा आजच्या या शुभदिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या दिवशी अगदी पंधरा दिवस पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना विठुरायाचं दर्शन होईल की नाही याची शाश्वती नसते, पण विठ्ठलाच्या या पावनभूमीत पंढरपूरला जाऊन आपलं मागणं काहीही न मागता फक्त देवाबद्दल प्रेम व्यक्त करून परत आपल्या संसाराच्या मार्गाला लागणे हीच खरी भक्ती. मला काही मिळो अथवा न मिळो याचा विचार न करता अगदी शुद्ध अंतःकरणाने परमेश्वराशी केलेली भक्ती हेच एक आपलं मोठं वैभव आहे असं मानता येईल. वारकरी संप्रदाय हेच सांगत असतो, तुम्हीही आपल्या कृत्यातून आपल्या कर्मातून सर्वांना मदत करा, सर्वांना अगदी आपलंसं करा, तर देव तुम्हाला च्यावरती नक्की प्रसन्न होईल. अशा प्रकारे एकतेचा, शांततेचा, आनंदाचा संदेश देणारी ही वारी आणि आज त्याचा मुख्य गाभा असलेले आपले विठुराया यांना साष्टांग दंडवत घालून आजच्या दिवशी वारीला वारीचा समारोप करत असतात. या विठुरायाचं दर्शन होवो अथवा न होवो, पंढरीमध्ये पाय लागलं तर ते भाग्य भाग्याचं असतं. त्याप्रमाणे आपणही आपल्या आपल्या परीने विठ्ठलाचं दर्शन घेऊया. धन्यवाद.